नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज जो विषय जे आहे ती खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्हाला टायटल किंवा थंबनेल पाहून प्रश्न पडलाच असेल तर फ्रीमध्ये ऑनलाईन क्लास म्हणजे काय, तर मेन म्हणजे तुम्हाला ऑनलाईन क्लास म्हणजे काय हे सांगणार आहे. कारण आपण इथे ज्या ज्या महिलांना गरज आहे खूप सारी आणि ज्या महिलांना बाहेर जाऊन क्लास जो आहे तो करायला जाणं होत नाही किंवा अटेंड होत नाही, तर त्या महिलांसाठी मी खूप सोप्या पद्धतीत असं आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःचं यूट्यूब चॅनल ओपन केल्याबरोबर तुम्हाला आपलं जी शिकवण्याची पद्धत आहे ब्लाऊजबद्दलची किंवा प्रिन्स कट, कटोरी, फोर टक्स ह्या जे प्रकारचे ब्लाऊज आहे ते तुम्ही अगदी घरी बसून परफेक्ट ब्लाऊज शिकू शकतात. या पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती देणार आहे, स्टेप बाय स्टेप, जसं की क्लासमध्ये तुम्हाला शिकवलं जातं त्याच पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती इथे देणार आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आपल्याकडे ऑनलाईन क्लासेसही चालू आहेत आणि हे जे आहेत ती फ्रीमध्ये तुम्हाला जे व्हिडिओ असतात, हा जे आहे ती व्हिडिओ होणार आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओच फक्त येत असतो. तुम्ही रिटर्न व्हिडिओ करून पाहू शकता, डबल डबल व्हिडिओ पाहू शकता. पण ऑनलाईन क्लासमध्ये तुम्हाला दररोजची दररोज मी फेस टू फेस दिसत असते, तुम्हीही मला फेस टू फेस दिसत असतात. जे एक तुम्हाला व्हिडिओ कॉल जशा पद्धतीने असतो तसंच आपला ऑनलाईन क्लास जो आहे तो चालू आहे. तर तुम्हाला तोही क्लास करायचा असेल तर त्याला फी वगैरे लागते, कारण आपला एक दीड तास तिथे मी क्लास घेत असते. त्या क्लासमध्ये तुम्हाला छोटे छोटे जे गोष्टी आहेत ब्लाऊजबद्दलच्या त्या सर्व काही तुमच्या गोष्टी सॉल्व्ह होणार आहेत किंवा प्रश्न असतील तर ते तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. साईजनुसार कटोरी कशी घ्यायची ही सर्व काही तुम्हाला तिथे मी शिकवत असते. आता इथे मेन तुम्हाला हेही मी पद्धत जी आहे ती यूट्यूबवरची जी पद्धत आहे दीड इंचाने दोन्ही साईडने कटोरी वाढवायची, ही जी पद्धत आहे ती मी यूट्यूबला पहिल्यापासून मी सर तुम्ही कधीचाही व्हिडिओ पाहू शकतात, खूप सारे व्हिडिओ आहेत, एक वर्षाखालचेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात की मी डायरेक्ट कटोरी नाही शिकवलेली या या यूट्यूब चॅनलवर. तर मी ऑनलाईन क्लासमध्ये तुम्हाला डायरेक्ट कटोरी कशा पद्धतीने काढायची आहे, अगदी परफेक्ट ती कटोरी बी आहे. आणि ही ही कटोरी तुम्ही जर पॉईंटनुसार कटोरी वाढवून घेतली दीड इंचाची तर ही ही कटोरी तुमची परफेक्ट बसणार आहे. आजपर्यंत ज्या ज्या महिलांनी क्लास केलेला आहे माझा तर त्यांना माहिती आहे की दोन्ही पद्धतीची कटोरी जी आहे ती अगदी अक्यु ॲक्युरेटमध्ये आणि खूप छानमध्ये त्या कटोऱ्या बसतात दोन्हीही. तर बऱ्याच जणींचा मला प्रश्न असाही आलेला होता की दीड इंचाने ज्या वेळेस आपण कटोरी वाढवतात ती कटोरी जी आहे ती पसरट होते, लंबुळकी होते, हे असे जे प्रश्न आहेत ते खूप सारे प्रश्न येत असतात. तर तुम्ही जर माझे व्हिडिओ कंटिन्यू जर पाहिले तर तुम्हाला कटोरीचा शेप किंवा आकार जो आहे तो अगदी ॲक्युरेटमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला लाईक करावं लागेल आणि तुम्हाला तुमच्या नातेवाईका कुणाला जर व्हिडिओ पाठवायचा असेल मैत्रिणींना किंवा बहिणीला वगैरे तर तुम्ही ते शेअरही करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आज डायग्रामची माहिती घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला पाहू शकता इथे मी हा जो बुक देत असते पेपर पॅटर्नवर तुम्हाला हा बुक मिळत असतो. तर ह्या बुकमध्ये जशी डायग्रामची माहिती दिलेली आहे, संपूर्ण ही डायग्राम कशा पद्धतीने आहे, उंची कुठे म्हणायचं आहे, पाठीचा भाग कुठे आहे, सर्व काही तुम्हाला याच्यावर दिलेलं असतं. हा फक्त आपण काय केलेलं कटोरी ब्लाऊज पाठीचा भाग, तसंच आपण इथेही कटोरी ब्लाऊज पाठीचा भाग पहिला दिवस आहे त्याच्यामुळे तुम्हाला डायग्रामची माहिती देणार आहे. तसंच आपण स्टेप बाय स्टेप उद्याच्याला आपल्याला पुढील बाजू जी आहे कटोरीची ती आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्यानंतर बाही लांबी कशी काढायची, बाहीची कॅप हाईट कुठल्या साईडने असते, बेसिकमध्ये जे शिक्षण असतं ते सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. चला तर मैत्रिणींनो व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपण हे डायग्राम काढून घेतलेला आहे. समजा तुमची ब्लाऊजची घडी मारलेली आहे आपण, तर ही घडी आहे तर आपल्याला पूर्ण शोल्डर टाकून घ्यायचा आहे अगोदर. तर हा जो पहिला भाग आहे, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, या पद्धतीने आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. असाच बॉक्स तुम्ही तुमच्या वहीमध्येही उतरवून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहेत, इथे अंदाजे आपण शोल्डर टाकणार आहे. तर इथे पूर्ण हे काय टाकलेलं आहे आपण पूर्ण शोल्डर टाकलेलं आहे. इथे तुमचं पूर्ण शोल्डर साईजनुसार टाकायचं आहे. इथे तुम्ही टाकलेलं आहे बत्तीस, बत्तीसला येणार आहे पाच. इथे तुम्ही टाकलेलं आहे चौतीस, तर चौतीसला येणार आहे सव्वा पाच. इथे तुम्ही टाकलेलं आहे छत्तीसचं माप, तर तिथे तुम्हाला शोल्डर येणार आहे सव्वा पाच. म्हणजे आपलं चौतीस पासून ते चाळीस बेचाळीस पर्यंत सव्वा पाचचं शोल्डर राहणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहे गळ्याची रुंदी. इथे तुम्ही गळ्याची रुंदीही म्हणू शकतात किंवा गळा खोलीही म्हणू शकतात. तर तुमच्या तुम्ही जे काही म्हणत असाल ते तुम्ही म्हणू शकता. तर इथे मी टाकणार आहे गळा खोली. तर हे झालेलं आहे आपलं गळा खोली आणि हे झालेलं आहे आपलं शोल्डर. आता आपण गळ्याची उंची जी आहे ती तुम्ही तुमच्या साईजनुसार घ्यायची आहे. पाठीचा गळा तुमचा किती आहे, आठ असेल, नऊ असेल, दहा असेल, साडेदहा असेल, साडेआठ असेल, अकरा असेल, काय जे काही आहे ते तुम्हाला इथून इथपर्यंत उंची त्याची टाकून घ्यायची आहे. तर आपण इथे लिहिणार आहेत पूर्ण गळा उंची, पूर्ण गळा उंची. आता आपण काय केलेलं आहे, हे पूर्ण शोल्डर टाकलेलं आहे. आता इथं आपण घडी टाकणार आहे. ही जी आहे ती आपली पूर्ण घडी आहे. आता बत्तीस साईजची घडी टाकून घेणार आहेत आपण. तर बत्तीस साईजला घडी किती येते, छातीचा चौथा भाग किती आहे, आठ. आठ मध्ये दोन इंच मिळवल्याच्या नंतर पूर्ण घडी किती होणार आहे आपली, दहा. आता इथे आपण आठ वर एक मार्कन करायचं आहे. हे जे आहे ते आपली आठची लाईन आहे. ही जी आहे ती आपली आठची लाईन आहे इथपर्यंत. छातीचा चौथा भाग हे काय आहे आपलं, इथून इथपर्यंत छातीचा चौथा भाग. आणि ही पुढची जी आहे ती आपली दोन इंच शिलाई मार्जिन, शिलाई मार्जिन एक्स्ट्राची जी असते आपली शिलाई मार्जिन आहे. त्यानंतर आपल्याला हे शोल्डर आपलं किती येणार आहे, आता बत्तीस आहे, ब सॉरी बत्तीस साईजचं माप आहे. आपण शोल्डर किती टाकलेला आहे, पाच. पाचचा आपल्याला इथं गळा खोली टाकायची आहे दोन, आणि शोल्डर किती राहणार आहे आपलं तीन. आणि इथे मोंढा टाकून घ्यायचा आहे आपल्याला, इथे मोंढा टाकून घ्यायचा आहे. जितकं शोल्डर आहे आपलं पाच आहे, तर आपल्याला इथे मोंढा मोंढाही आपल्याला टाकायचा आहे. किती टाकायचा आहे, पाच. अशा पद्धतीने आपण मोंढाही ते पाच टाकलेला आहे. आता इथून एकदम कोपऱ्यापासून आपल्याला इकडे गोल राऊंड घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मोंढ्याचा आकार जो आहे पाठीमागलचा तो घ्यायचा आहे. आता हे पूर्ण पाच टाकलेलं आहे, पाचचा आपल्याला मध्य काढायचा आहे, किती आहे अडीच. इथे छातीचा चौथा भाग किती आहे आठ. आपला पॉइंट कुठं आलेला आहे इथे. आता हा जो आपण घेतलेला आहे इथून पाठीमागलचा मोंढ्या खोली किती घ्यायची प्रत्येक मापासाठी, प्रत्येक मापासाठी किती घ्यायची आहे सव्वा एक. किती घ्यायची सव्वा एक घ्यायची प्रत्येक मापासाठी. ज्यावेळेस तुमचा गळा जो आहे ह्या डीपमध्ये गळा असेल, आठच्या खालची गळे आहेत त्यावेळेस आपल्याला या पद्धतीने घ्यायचं आहे. आठच्या वरी जर तुमचा गळा असेल तर त्यावेळेस तुम्हाला हेही चेंज होत आहे आणि हेही तुमचं चेंज होत असतं. तर इथे आपल्याला हा मध्य जो काढलेला आहे तिथून पॉइंट घ्यायचा आहे आणि इथे मिळवायचा आहे. कुठे, जिथे आपला आठचा पॉइंट आलेला आहे तिथे मिळवायचा आहे.
तर पाहू शकतात ह्या पॉइंटला आपण मिळवलेला आहे. म्हणजे आकार घेण्यासाठी तुम्हाला हा गोल आकार जो आहे तो बऱ्याच जणींना येत नाही, त्यावेळेस तुम्ही हा पूर्ण मोंडा उंची आहे त्याचा मध्य काढायचा आहे आणि मध्यापासून तुम्हाला जिथे छातीचा चौथा भाग आहे तिथपर्यंत असा गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. आता इथे आपण पूर्ण उंची, गळ्याची उंची किती आहे ती टाकून घ्यायची आहे. तुमची किती हे असो, आठ असो, साडेआठ असो, नऊ असो, साडेनऊ असो, जी काही आहे तुमची. आता इथे मी समजा नऊ टाकलेले आहे, पूर्ण पूर्ण गळा उंची उंची पूर्ण गळा उंची इथे तुम्ही किती टाकलेले आहे नऊ. तर नऊ मध्ये तुम्हाला अर्धा इंच मिळून घ्यायचे, प्लस अर्धा इंच बरोबर दहा. इथे तुम्हाला दहाची या पद्धतीने गळ्याची उंची टाकून घ्यायची. आता मेन आपला अगोदरचं काय राहिलेलं आहे की इथून इथपर्यंत एक पॉइंट पासून ती दोन पॉइंट पर्यंत आपण ब्लाऊजची पूर्ण उंची, तयार उंची टाकत असतात. तयार उंची तयार उंची किती टाकलेली आहे आपण, इथे तुमची तयार उंची तेरा असेल तर आपल्याला इथे चौदा टाकायचे आहे, एक इंच मिळून घ्यायचं आहे, तेरा प्लस एक बरोबर चौदा. इथे आपण काय केलेलं आहे, प्रत्येक मापासाठी तुमची साडे तेरा असेल तर एक इंच मिळवायचे आहे, साडे चौदाची उंची पूर्ण टाकून घ्यायची आहे. इथं तुमची तयार ते चौदा असेल प्लस एक इंच मिळवायचे आहे, बरोबर इथे पंधराची उंची टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने प्रत्येक मापामध्ये तुम्हाला या पद्धतीने उंची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे या पद्धतीने. आता पाठीचा टक्स आपला हा दोन ते चार याच्यामध्ये आपल्याला पाठीचा टक्स टाकायचा आहे आणि पाठीचा टक्स टाकण्याच्या अगोदर आपल्याला कंबर जे आहे ते टाकून घ्यायचे आहे. आता इथून किती घेतलेले आहे आपण दहाची घडी, आता इथून घ्यायचे आहे आपल्याला साडेनऊ, म्हणजे तुम्हाला थोडासा आकार इथं आतमध्ये गेलेला दिसत असेल तर इथे का साडे घ्या नऊ घ्यायचा आहे, कंबर चौथा भाग. इथे आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत म्हणजे आपल्याला साडेसात साडेसात प्लस दोन इंच मार्जिनसाठी टोटल आपल्याला इथे साडेनऊची आपल्याला कंबर घ्यायची आहे. पूर्ण कंबर सुद्धा तुम्ही साडेनऊ घेऊ शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पाठीचा टक्स घ्यायचा आहे. तर हे पहा इथून घ्यायचा आहे आडवा आडवा टक्स, आडवा टक्स घ्यायचा आहे या साईडने आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे घ्यायचा आहे उभा टक्स. म्हणजे इथे तुम्हाला कंपल्सरी चार साडेचारचा आणि इथेही तुम्हाला कंपल्सरी चार साडेचारचा. प्रत्येक मापासाठी तुम्ही चार कमी जर मापे असतील तर इथे चारचा घ्यायचा आहे आणि इथेही उभा चारचा घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हा गळा जो आहे तो तुमचा डीपमध्ये गळा असेल त्यावेळेस तुम्हाला हे जे पॉईंट आहे या पॉईंटचं आणि हा टक्सचा इथले जे अंतर आहे ते तुमचं एक इंचाचं अंतर आलं पाहिजे कंपल्सरी. या पद्धतीने तुम्ही टक्स जे आहे ती घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे काही थोडीफार माहिती जी आहे ती मी दिलेली आहे. तर आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही आणखीन माझ्याकडून थोडंफार काही चुकलं असेल तर ते तोही तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. त्याही तुम्ही इथे काय कोणत्या पद्धतीने काय घेतलेलं आहे तेही तुम्ही मला सांगू शकता. तर अशा पद्धतीने मला जितकं काही नॉलेज येत आहे तितकं तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला आवडलं असलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच पुढच्या भागात याच्या. तर चला काळजी घ्या, बाय.